प्रश्न पहिला, भारतीय नोटांवर एकूण किती भाषांमध्ये मूल्य लिहिलेले असते? पर्याय आहे ए 10, बी 15, सी 17, डी 22. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 17. प्रश्न दुसरा, रिलायन्स इंडस्ट्रीजचे प्रमुख कोण आहेत? पर्याय आहे ए रतन टाटा, बी मुकेश अंबानी, सी अमिताभ बच्चन, डी सचिन तेंडुलकर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मुकेश अंबानी. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वोच्च शौर्य पुरस्कार कोणता आहे? पर्याय आहे ए महावीर चक्र, बी अशोक चक्र, सी परमवीर चक्र, डी वीर चक्र. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी परमवीर चक्र. प्रश्न चौथा, कोणत्या देशात काही लोक मध्यरात्री पूजा अर्चना करतात? पर्याय आहे A Norway, B Bharat, C Japan, D America. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए नॉर्वे. प्रश्न पाचवा, कोणत्या देशात मंदिरांची संख्या रस्त्यापेक्षा जास्त आहे असं म्हटलं जातं? पर्याय आहे A Nepal, B Bharat, C Thailand, D Sri Lanka. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भारत. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, भारतात सर्वाधिक काळ चाललेला लोकप्रिय चित्रपट कोणता? पर्याय आहे ए शोले, बी बाहुबली, सी पुष्पा, डी गदर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए शोले. प्रश्न आठवा, जगातील सर्वात ठेणगी महिला कोणत्या देशातील आहे? पर्याय आहे A America, B Bharat, C Russia, D Norway. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भारत. प्रश्न आठवा, कोणता प्राणी 30 फुटापर्यंत उडी मारू शकतो? पर्याय आहे ए हत्ती, बी घोडा, सी कांगारू, डी जिराफ.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी कांगारू. प्रश्न नववा, कोणता पक्षी आपले तोंड उघडल्यावर अग्निसारखा प्रकाश सोडतो? पर्याय आहे ए चुंगल पक्षी, बी मोर, सी टिटवी, डी बुलबुल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए चुंगल पक्षी. प्रश्न दहावा, एका शतकात एकूण किती वर्ष असतात? पर्याय आहे ए 50, बी 100, सी 200, डी 500. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 100. प्रश्न 11वा, गरम दूध प्यायल्याने कोणती समस्या कमी होऊ शकते? पर्याय आहे ए सर्दी, बी ताप, सी थकवा आणि अशक्तपणा, डी डोकेदुखी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी थकवा आणि अशक्तपणा. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.